पुरंदर तालुक्यातून एक खळबळजनक बातमी समोर येते. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे आज गोळीबार झाला असून या गोळीबारात एक तरुण जखमी झाला आहे. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे गोळीबारामध्ये एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. या संदर्भात स्थानिक व प्रत्यक्षदर्शी लोकांनी दिलेल्या माहितीनुसार सासवड येथील बसस्थानकासमोर आज दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन पन्नासच्या सुमारास ही घटना घडली. तीन हल्लेखोरांनी हा हल्ला केला आहे. यात एक्केचाळीस वर्षीय राहुल नामदेव टिळेकर हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना स्थानिक रुग्णालयामध्ये म्हणजेच पुणे रुग्णालयात दाखल केलेले आहे. सासवड एस टी बसस्थानकासमोर टिळेकर हे आईस्क्रीम विक्रीचा व्यवसाय करतात अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटना घडल्यानंतर सासवड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपास सासवड पोलीस करत आहेत.